देशात लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत. लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी भाजपच्या नेतृत्वातील एनडीए आणि विरोधी पक्षांची इंडिया आघाडी यांच्या बैठका सुरू आहेत. निवडणुकीची घोषणा होण्यास अजूनही 2.5 ते 3 महिन्यांचा कालावधी बाकी आहे. या पार्श्वभूमीवर सी वोटर या संस्थेनं एबीपी समूहासाठी केलेला सर्वे समोर आलाय. या सर्वेमध्ये महाराष्ट्रातील 48 जागांवर कोण बाजी मारणार याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. महाराष्ट्रात लोकसभेच्या 48 जागा आहेत. यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या महाविकास आघाडीचा सामना भाजप एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना आणि अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात होणार आहे. एबीपीसीच्या वोटरच्या सर्वेनुसार महाविकास आघाडीला महाराष्ट्रात सर्वाधिक जागा मिळू शकतात. मविआला 26 ते 28 तर महायुतीला 29 ते 21 जागा मिळण्याचा अंदाज आहे. इतरांना 2 जागा मिळू शकतात. सर्वेतील आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रात मविआच्या उमेदवारांना मिळणाऱ्या मतांची टक्केवारी वाढणार आहे. मविआला लोकसभेला 41% मतं मिळू शकतात, तर महायुतीला 37% मतं मिळतील. इतरांना 22% मत मिळू शकतात. दरम्यान 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी अजून 4 महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. विधानसभा निवडणुकीतील विजयामुळे आत्मविश्वास निर्माण झालेली भाजप आणि महायुती आणि त्यांच्यासमोरील महाविकास आघाडी यांच्यामध्ये कुणाच्या बाजूने मताचा कौल मतदार देणार हे आगामी काळातील प्रचार आणि राजकीय घडामोडींवर दिसून येणार आहे. महाराष्ट्रातील जनता कुणाला कौल देणार हे प्रत्यक्ष निवडणुकीनंतर समोर येईल. Bureau report, Maharashtra news 24.